जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी गावास स्वातंत्र्यानंतर आजही गावकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने, आज अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर वेहगी गावच्या ग्रामस्थांनी तब्बल 4 तास रस्तारोको आंदोलन केले आहे. सातपुड्यातील दुर्गम भागातील वेहगीच्या मुख्य रस्त्यापासून ते बारीपाडा हा 7 किलोमीटर अंतराचा रस्ता नसल्याने, त्यातच नदीवरील पूलही नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याने, अखेर ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच गावातील एका गर्भवती महिलेला पुराच्या पाण्यातून प्रसूतीसाठी धोकादायक पद्धतीने झोळीमध्ये न्यावे लागले होते. मुख्य रस्त्यापासून 7 किलोमीटर अंतरावर देव नदीवर मोठा पूल तसेच लहान फरश्यांचे बांधकाम करण्याची अत्यावश्यक गरज आहे. यासाठी या ग्रामस्थांनी वेळोवेळी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेला निवेदन देखील दिली, मात्र त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर सोमवारी सकाळी या ग्रामस्थांनी अक्कलकुवा तहसील कार्यालय गाठत या ठिकाणी अंकलेश्वर बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या मांडला. यावेळी यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना याबाबत प्राथमिकतेने काम करण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामुळे अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील वळवण्यात आली असताना देखील महामार्गावर अवजड वाहनांची काही तास वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वाढीव बंदोबस्त लावण्यात आला होता. तर या महामार्गावरील वाहतूक अन्यमार्गे वळवण्याचे आदेश देखील प्रशासनाने कालच जारी केले होते. यावेळी प्रशासनातर्फे पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता श्रीमती के. व्ही. देवरे, शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता वळवी, नंदुरबार जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव पवार यांच्यासह नंदुरबार तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, नंदुरबार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.